तर हाय, नमस्कार. तर काल मी व्हिडिओ टाकला नाही आणि मला माझी स्टोरी ऐकल्यानंतर, जे मी काल पण एक स्टोरी सांगितली होती ना, ते ऐकल्यानंतर बरेच जण मला म्हणले की राधाताई, सोना कुठे आहे? सोना दिसत नाही. तर कसं आहे माहिती आहे का, तर सोना का नाही आता आपल्यापाशी नाही, म्हणजे माझ्यापाशी नाही, कारण ती माझ्यापासनं निघून गेली. तुम्हाला सांगते, कारण मी तिला काय म्हणलं माहिती आहे का, कुणी काय पण बोलू दे, मी तुला खंबीर आहे. कुणी म्हणजे जे काय व्हायचं आहे आपल्या संग ते होऊ दे म्हणलं, मी तुला खंबीर आहे. तर चला, काय जणांना खोटं वाटत असेल की सोनी माझ्यापाशी हाय नाही, तर तुम्हाला दाखवते अगोदर माझा बाहेरचा परिसर. आणि बाथरूम हे ते मी मुद्दामच उघडं ठेवलेलं आहे, तर तुम्हाला कळलंच असेल का ठेवलेलं आहे ते, की असं नको म्हणायला की ना का लपून बसले असेल बाथरूममध्ये. कसं आहे, माणूस का नाही नको त्या कामात लय डोकी लढवतं. तर इथं माझी ननंदबाई आहे. तर चला आता आपल्याला घरात जायचं आहे. आणि आम्ही काय कोणाच्या इथं जात येत नाही, बसत नाही, ती तर तुम्हाला माहितीच आहे. तर हा बघा, इथं कावी आहे, इथं कावीचा बाप आहे, इथं सन्या आहे, सन्या इथं TV बघतोय. तर चला आता हा बघा, तुम्हाला घरात पण अख्खं फिरून दाखवते. काय नाही. आणि तिथं आपली काय ज्योतिताई बसलेलं आहे त्या दारात, बरोबर. आता तुम्हाला चला इथं घरात दाखवते किचनमध्ये. किचनमध्ये तर दुनियाचा राडा आहे बघा. हा बघा, इथनं सुरुवात करते. हा बघा, ही इथनं दार आहे आणि हा बघा, आहे का इथं दिसते का तुम्हाला कुठं सोने? दिसणारच नाही, कारण तिला मजबूर केलं काही लोकांना, तिला मजबूर केलं माझ्यापासनं निघून जायला. जसं तिला घरातून तिला बाहेर काढलं, जसं घरातून बाहेर काढलं, ज्यानं बाहेर काढलं घरातून मारहाण करून, त्यानं विचारलं नाही तिला कुठं चालली, कुठं गेली, त्यानं अडवलं नाही. मग माझी बहीण आहे, मी तिला अडवायचा प्रयत्न केला, पण ती थांबली नाही. ती म्हणली माझ्यामुळं तुला त्रास कशाला, कारण सारख्या सारख्या मला धमक्या यायला लागल्या. आणि आता तुम्हाला का नाही पुढच्या रेकॉर्डिंग ऐकायच्या त्या. हा बघा, बुळी ती ती कुठं आसपास तुम्हाला दिसणारच नाही, ती नाही दिसणार, कारण ती निघून गेली. काल मी त्याच राड्यामध्ये होते सगळं, म्हणून त्यासाठी मला व्हिडिओ करायला जमलं नाही. आणि त्यातमध्ये मला काल रागाच्या भारात म्हणा, समोरच्याला काय वाटतं, काय जणांना असं वाटतं की रागाच्या भारात ती तुला बोलली असते आणि त्यांना राग येतो, म्हणजे ते चुका करून त्यांना राग येतो. मग आम्हाला मन नाही का, आम्हाला कुणी नाही, त्याचा अर्थ असा नाही का की आम्हाला राग येत नाही, आमच्या मजबुरीचा कुणी पण फायदा घ्यावा, बरोबर आहे का? तर चला तुम्हाला रेकॉर्डिंग ऐकवते मी आता.
सगळ्या रेकॉर्डिंग ऐकवते आणि म्हणजे सगळ्याच तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये रेकॉर्डिंग ऐकायच्या आहे त्या, तर मी ज्योतिताईच्या फोनमधून हे करते, म्हणजे त्यांच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवून परत ह्याला जॉईंट करते, कारण का नाही ह्या फोनमधली रेकॉर्डिंग त्या फोनमध्ये घ्यायला सिस्टीम नाही माझ्याकडं. आणि जे पण नंबर माझ्याकडे सेव्ह आहेत ना त्याची रेकॉर्डिंग होत नाही. काय झालं फोनला बी काय कळलं नाही मला. तर चला तुम्हाला ह्याच्यातली एक रेकॉर्डिंग ऐकवायची आणि एक रेकॉर्डिंगचा तर व्हिडिओ मी कालच बनवलेला आहे, तर ती ह्याला जॉईंट करते.
बोला आता. बोला की. हॅलो.
रेकॉर्डिंग चालू केली आहे.
हा, केली, बोला की आता.
हा, नाही, रेकॉर्डिंग काय मी इथून बोलते ना तेवढी रेकॉर्डिंग करायची आणि पाठवायची कुणाला पाठवायची ती.
बरं, हा.
आता तुम्ही व्हिडिओ करतात म्हणजे काय कुणाची बी इज्जत काय वाटावर पडली काय तुम्ही इज्जत कुणाची
मी कुणाचं नाव घेतलेलं नाही.
मी काय म्हणते, माझ्या नावासकट, माझ्या गावासकट, माझ्या नवऱ्यासकट, माझ्या लेकरासकट टाका. काय कमी टाकायची ती.
बरं, का टाकायचं तुमच्या नावचे का टाकायचं मी?
मग नाही टाका की काय होतंय?
पण मी टाकायचे कशामुळे? तुमच्या का नावानं टाकायचे ते सांगा.
मग ते भावाची बाजू घेऊन बहीण बोलते म्हणून टाकायची काय?
माझ्या बहिणीला
आम्हाला म्हणायचं, आम्हाला घरच्या बाहेर काढलं म्हणायचं त्या बहिणीला बी. हा, सारखं सारखं चला चला.
कारण त्यानं माझं नाव घेतलं. माझ्या नवऱ्यापुढं काय म्हणतो माहितीये का?
अहो, मी म्हणते तिथं ये ना, तुमच्यापाशी काय आलं कोणाला घेऊन येईल.
या की मग, या बिनधास्त या. मी काय नका म्हणते का? या.
उगाच आपलं काहीतरी बोलायचं, तुम्ही कसं कसं करायला लागला पण तुमची काहीच गरज नाही तीन तीन आणि चार चार महिने ठेवायची. मग काय तुम्हाला नाही काय बरं नाही, तुम्ही असं बी तुम्हाला मानून मामी घेतलेली नाही ती. तुम्ही म्हणायचं ना, 3-4 महिने झालं सोनी माझ्यापाशी आहे, मामी काय करायचं का म्हणलं नाहीत मग आम्हाला काय माहिती
मी तुम्हाला फोन केला होता, तुम्ही घेतला नाही फोन. मी तुम्हाला फोन केला होता, तुम्ही घेतला नाही.
कधी फोन केला होता? मला फोनच केला नाही.
फोन स्विच ऑफ करून ठेवला होता. फोन स्विच ऑफ, तुम्ही पहिला फोन उचलला, दुसरा फोन तुम्ही स्विच ऑफ करून ठेवला आणि सोनीचं लग्न झाल्यापासून तुम्ही गोड बोलून लग्न केलं.
ए, तसलं बोलूच नका तुम्ही. माझ्या मोबाईल मध्ये डिटेल आहे, भारतात मोबाईल आहे ना तर सगळं जग दिसतंय त्याच्यामध्ये.
बरं.
काय तुम्हाला वाटत असेल तसं साधारण डायल केलं तरी मिस कॉल पडतंय माझ्या मोबाईलवर. लागला काय सांगायला मी स्विच ऑफ करून ठेवला का? स्विच ऑफ करून ठेवलं मी?
मला माहित नाही अजून
इकडून तिकडून इकडून तिकडून तीन तीन चार चार महिना कुठलीच बहीण ठेवू शकत नाही. काय गरज आहे तुमची तिला आसरा द्यायची? आसरा द्या ना तुम्ही 4-8 दिवसाचा. होत असते नवरा बायकोची किरकिर कुठे बी. तुमच्या नाही काय नवरा बायकोची किरकिर होत? हा, तुमच्यात काय नुसतं काय खुशीमध्ये राहतात काय तुम्ही? आम्हाला माहिती नाही भांडण होतात का नाही ती. उगाच आपलं काहीतरी बोलायचं, रेकॉर्डिंग चालू केली आणि काय केली, केली तर केली. मी नसते देत त्या रेकॉर्डिंगला.
झालं का बोलायचं अजून?
काय चालू आहे की मग काय बंद आहे काय? मग आता ते तिकडून काय बोल नाही बोलला काय आपण काय चालू करायचं काय इकडून?
आता मी बोलायला लागले तर बोलल्यावर कसं बोलणार?
म्हणून मी काय म्हणते, उद्याची नाही.
मला बोलायला टाइम दिला तर बोलणार ना मी.
आहे काय?
मला बोलायला टाइम दिला तर मी बोलणार ना.
येणार आहे मी ते सोनाला न्यायला. काम बघितलंय आणि मी कामाला चाललंय आणि काय हे असलं काय धंदा आहे इथं? हा?
ते मला बोलायला
फोन करताय ती वहिनी फोन करते मला, तुम्हीच दिलाय करून ती, तुम्हीच बघा आणि तुम्हीच बघा. माझं काय मागं टेन्शन कमी आहे ते अजून यांचं.
मग माझं काय माझं टेन्शन नाही का म्हणून मी हे करायचं? आता मी 8 दिवस ठेवायचं ना 8 दिवसानं
तुमचं काम आहे काय? तुम्हाला मी तुम्हाला चांगलं सांगते, तुमचं काम आहे. ते सोने, तू किती दिवस झालं तू इथं आहे? नाही नवऱ्याने फोन केला तर आपण म्हणायचं त्याला म्हणायचं आज येणार तर काय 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 शिवी शिवी देऊन त्याला म्हणायचं काय रे तू न्यायला येणार का तू कशामुळं?
काय?
आम्ही आमच्या पाहुण्याला नाही आला तर आम्ही त्याला फोन करू करू बोलून म्हणून शनी.
मी त्याला एक मिनिट, एक मिनिट. एक मिनिट, तुम्ही त्याला कॉलवर घेता का मी कॉलवर घेऊ?
कुणाला?
आजीनाथला.
मला काय करायचं कुणाला कॉलवर फिलवर घ्यायला?
म्हणजे नाही नाही, मला समजेल ना.
माझी
मी त्याला फोन केल्यावर काय म्हणलं तर तो काय म्हणला, मला तिला नांदवायची नाही, मला तिचं तोंड बघायचं नाही.
हा? असलं तमाशा? उगाच काय?
ए बाई, ठेव फोन, मला परत फोन करू नको.
आता तुम्ही ही रेकॉर्डिंग ऐकलेलीच आहे. ह्या रेकॉर्डिंगमध्ये तिचं फक्त एकच म्हणणं आहे की तुम्ही 3-3 4-4 महिने ठेवून कसे काय घेतले? 8 दिवस ठेवायचे ना 8 दिवसानं तुम्ही पाठवून द्यायची. त्याला फोन करायचा आणि त्याला बोलवून घ्यायचं आणि तुझी बायको घेऊन जा म्हणायचं. मी त्याला फोन केल्यावर ती मला काय म्हणला, मला तिला नांदवायचीच नाही, तिचं मला तोंड बघायचं नाही, ती जर आली तर मी तिला जीवच मारेल. मग 8 दिवसानंतर मी सोनीला कुठं पाठवायची? हिचं लग्न त्यांना करून दिलं तेव्हापासून ह्यांना पण तिला सुखदुःख कधी विचारलं नाही, कधी तिची गाठभेट घेतली नाही, कधी तिला फोन करून चौकशी केली नाही, काहीच नाही. निघून निघून सोनी माझ्याकडे आली तर काय बिघडलं? आणि 8 दिवस झाल्यावर मी सोनीला कसं पाठवणार? ती न्यायलाच नाही आला तर मी कसं पाठवणार? मी स्वतःहून जर सोडलं, जसं पहिलं तिचा धीर न्यायला यायचा, धीर जाऊन न्यायला यायची तिला, मी पाठवायचे, समजून सांगायचे, पाठवायचे. तेव्हा पण तिला मारहाण करूनच घरातून बाहेर काढलं की ते आपली यायचे, टेंभुर्णीपर्यंत यायचे. मी टेंभुर्णी तिला आणायला जायचे. ह्या वेळेस तिला रात्री संध्याकाळी बाहेर काढलं, संध्याकाळी बाहेर काढलं आणि टेंभुर्णीतनं माझ्याकडे यायला गाड्यांचा प्रॉब्लेम आहे. मी 1-2 वेळा इग्नोर केलं फोन आल्यावर कुणाचा आहे म्हणून, पण शेवटी मी रिटर्न माघारी फोन केला आणि मग तिचा आवाज ऐकल्यावर मी तिला घेऊन आले.
मग ह्या वेळेस पण आणि स्वतःहून जर गेली ना ती, तर तिला तसा त्रास, कधी पण मारायचं, काय पण, कधी पण बाहेर काढायची. मग तुम्ही विचार करा, त्यो न्यायलाच आला नाही. ह्यांना कधी ह्यांना बघून दिलं तर ह्यांना कधी चौकशी केली नाही. हिचा भाव आहे, म्हणजे ही जी आता बोलत होती ना, तिचा भाव ते सोनीचा नवरा आहे, ते दोघं बहीण भावंड आहेत. मग ती किती गेला तर त्यांचीच बाजू घेणार, कारण ते तिचा जवळचा आहे ना. सोनी काय नंदाची पोरगी, कधी अजून आम्हाला त्यांचा तांब्या भरून सुद्धा नाही, आम्हाला माहीत सुद्धा नाही. आम्ही लहानाचं मोठं कसं झालो हे यांना माहीत नाही, काहीच नाही. मग माझ्यापाशी सोनी आली, मग काय बिघडलं, काय बिघडलं? ही माझं एक शब्द तर ऐकून घेत होती का? मला फक्त एवढंच म्हणायचं होतं की मी कॉलवर घेते आणि तुम्ही ऐका ती काय काय म्हणलं आता. आणि ती आमच्या दोघीचं बोलणं झालं, परत त्याचा पण फोन आला होता, त्याचा पण फोन आला होता. तर तुम्हाला ह्या रेकॉर्डिंगमधनं काय वाटलं? कारण हिनं तर मला बोलायला चान्स नाही दिला, शेवटी मी फोन कट केला, मला तिनं बोलायला चान्स दिला नाही. तिचं एवढंच म्हणणं आहे की तू कशाला ठेवून घेतली. आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे ऐकायचं आहे की सोनी काय बोलले आणि सोनीला ह्या दोघीजणी काय बोलल्यात.